ज्येष्ठ अभिनेत्री Usha Nadkarni यांनी आतापर्यंत अनेक सिनेमा आणि मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. वयाच्या 79व्या वर्षीही त्या केवळ मराठीच नव्हे तर हिंदी कलाविश्वातही तितक्याच जोशात काम करतायत. नुकतंच त्यांनी मला काम करताना मरण यावं असं सुमन म्युझिक मराठी या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. त्या म्हणाल्या, मी एका पुरस्कार सोहळ्याला गेली होती. जेव्हा माझं नाव घेतलं तेव्हा मी उठली आणि अचानक मला असं वाटलं की मी आता पडेन, म्हणून मी तिथे उभ्या असणाऱ्या एका मुलाला सांगितलं की मला जरा हात दे, आणि मग तो मला स्टेजच्या शिड्यांपर्यंत घेऊन गेला. त्यानंतर दुसरीकडून सुदेश भोसले धावत आला मला धरायला. पण मला जोपर्यंत जमेल मी तोपर्यंत काम करणार आहे. मला काम करतानाच मरण आलं पाहिजे. आपल्यासाठी कोणी त्रास घ्यायला नको, आपल्याला बघून कोणाला वाईट वाटायला नको आणि लोक आपल्यासाठी करतात हे बघून मला वाईट वाटायला नको, असं म्हणताना उषाताई भावूक झाल्या होत्या. तर पुढे त्या म्हणाल्या, 2-3 वर्षांपूर्वी मी रात्रीचं अस्वस्थ वाटायचं म्हणून उठून बसायची आणि तोंडात पंप मारायची. त्याच्याने सुद्धा काही होत नव्हतं. मी भावाला फोन केला तर भाऊ मला डॉक्टरकडे घेऊन गेला. तेव्हा डॉक्टर त्याला म्हणाले की तुम्ही आत्ताच्या आत्ता यांना ॲडमिट करा. तेव्हा मी एक आठवडा ICUमध्ये होती. तर मी मागे एकदा एक नाटक करत होती, तेव्हा मला खूप त्रास होत होता. ते नाटक करताना मला पाणी प्यायला सुद्धा मिळत नव्हतं. मी मुलाला म्हटलं की मी आता नाटक सोडते, तर तू ये नाटक बघायला. जेव्हा तो नाटक बघायला आला तेव्हा तो मला म्हणाला की तू आता नाटक करू नकोस, स्टेजवरच मरशील. त्यानंतर मी ते नाटक सोडलं, असं उषाताईंनी सांगितलंय. Usha Nadkarni यांनी आतापर्यंत साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.